नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. आत्ता आपण सावंतवाडीजवळ हुमरस या गावामधल्या गणेश जडे यांच्या घरामध्ये आलो आहोत. हे माझ्या बाजूला आहेत, हे गणेश जडे आहेत. हे घर जवळपास शंभर वर्ष जुनं आहे आणि अजूनही सुस्थितीत आहे, नांदतं गाजतं आहे. हे जे जडे गुरुजी आहेत यांनी या पहिल्या मजल्यावरती मंगल कार्यालय उभारलेलं आहे. जास्त मोठं नाही, एक पन्नास शंभर माणसांपुरतं इथे कार्य केले जातात. यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले देतोय, ज्यांना कोणाला गरज असेल त्यांनी संपर्क साधा आणि त्यांच्याकरवी आपली कामं करून घ्या. बरं आहे गुरुजी, धन्यवाद. मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेलच की हे अत्यंत जुनं असं घर आहे. हे चौसोपी घर आहे, चौसोपी म्हणतात ना ते. हे मध्य अंगण आहे आणि चारी बाजूनी हे घर बांधलेलं आहे. आत्ता मी जिथे उभा आहे ते मंगल कार्यालय केलेलं आहे पहिल्या मजल्यावरती. ती समोर त्यांची सगळी जमीन आहे. श्री गणेश जडे, हुमरस, तालुका सावंतवाडी इथे सध्या मी एका लग्नाला आलेलो आहे. मंडळी, आपण आलो आहोत जडे यांच्या मंगल कार्यालयामध्ये. हे सावंतवाडीतलं एक लग्न आहे आणि या लग्नाला आपण साक्षीदार आहोत. हे यजमान आहेत. मुलाकडचे का मुलीकडचे? हां, काय नाव आपलं?
प्रवीण पावसकर.
प्रवीण पावसकर. शुभम पावसकर आणि सानिया माडदळकर यांच्या विवाहानिमित्ताने आपण या ठिकाणी आहोत. ही सगळी इथे तयारी मांडलेली आहे. तेव्हा आता मुलाकडून पुण्यावचन ठेवायला सुरुवात होईल.
गजवदनं ज्येष्ठं नेत्रं रौद्रं शेषं भूतराजं पुराणममरवरदुपूजं रक्तवर्णं सुरेशं पशुपतिसुतमेशं विघ्नराजं नमामि. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. श्रीगुरुभ्यो नमः. हाताला लावा. तीन वेळा पाणी प्यायचं. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. आपण थोडा गोविंदाय नमः. परत तीन वेळा पाणी प्यायचं.
ह्या लगबग करतायत ह्या नवऱ्या मुलाच्या मामी आहेत शुभांगी मुननकर, आमचे मित्रवर्य भास्कर मुननकर त्यांच्या पत्नी.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. नमस्कार विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, लोक्याय नमः, वाच्याय नमः, शार्ङ्गधराय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः, वरदमूर्तये श्रीमन्महागणाधिपतये नमः.
आणि हे आमचे नेहमीचे उत्साही पर्यटक सायेशा मुननकर.
सगळ्या एक नमस्कार करा.
नमः कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः. हरिचन्दनं सुगन्धं कंठे मुक्तावली गोपश्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः. यन्मङ्गलं देवेन्द्रस्य प्राप्ते देवस्य भागमे ऋषिभिस्तूयमानस्य तत्ते भवतु मङ्गलम्. चन्दनस्य महत्पुण्यं पवित्रं पापनाशनम् आपदाहरते नित्यं धनलक्ष्मी सुखसम्पदा. गणं सर्व टोपी जरा खाली घेऊ घेते केसांना. यो देव सवितास्माकं धियो धर्मादिगोचरे, यो देव सवितास्माकं धियो धर्मादिगोचरे सूर्यरे तस्य तद्वर्गस्तद्वरेण्यमुपास्महे. आपदा हरते नित्यां धनलक्ष्मी सुखसंपदा. समस्तोपचारार्थे नमस्कारं समर्पयामि. जयंती मंगलावली भद्रकाली भारती दुर्गा क्षमा शिवरात्रि स्वाहा स्वधा नमोस्तुते. एकदन्तं शूर्पकर्णं गजवक्त्रं चतुर्भुजं पाशाङ्कुशधरं देवं ध्यायेत् सिद्धिविनायकं विघ्नेशं विघ्नहर्तारं पार्वतीर्वे प्रियं विनायकं गणपतिं देवम् आवाहयाम्यः. अविघ्नसंज्ञकमहागणपतये नमः. अविघ्नसंज्ञकमहागणपतिम् आवाहयामि स्थापयामि. एताः देवताः सुप्रतिष्ठिताः सन्तु.
गणपती पूजन पुण्यावाचन झालंय.
शरणागतदीनाथ परित्राणपरायणे सर्वस्यार्तिर्देवी नारायणि नमोस्तुते.
आता कुलदेवतेची पूजा चालू आहे.
मंडपदेवताभ्यो नमो नमः. ध्यायामि. मंडपदेवताभ्यो नमः. दोन्ही मंडपदेवताभ्यो नमः. आवाहयामि. मंडपदेवताभ्यो
हे देवक ठेवण्याचं काम चालू आहे. हे मामी, आत्या, करवली, यजमान, यजमानीण, नवरा, मुलगा आणि देडो, हे बाकीचे वराडी सगळे आहेत.
यस.
आता मुलीकडचं पुण्यावाचन चालू आहे.
धूपोऽयं प्रतिगृह्यताम्.
हे जे इथे बसलेले आहेत हे नवरदेव शुभम याचे सख्खे मामा आहेत, भास्कर तथा बाळू मुननकर. हे त्यांच्या पत्नी शुभांगी, हे नवरी मुलगी सानिया ना, सानिया माडदळकर. तुमच्या लक्षात असेल, येत असेल की हे गुपचूप लग्न आहे. आणि आता मुलीकडचं पुण्यावचन चालू आहे. हे मुलाचे आत्ते मुलीला नथ देते आहे.
वनस्पतिरसो धूपो गन्धाढ्यो गन्धवतारे.
हा नवरा मुलगा आहे आणि हे त्याचे वडील आहेत, ही आई आहे. काय रे, कसं जमवलंस? नाही सांग सांग. अरे लाजा नको, सांग.
काय?
शेजारीच आहे, शेजारी शेजारी. चांगली गोष्ट आहे. आता घाबरू नको, आता होणार.
आणि विशेष आणि विशेष म्हणजे विशेष म्हणजे आपल्या जातीतलीच असल्यामुळे त्यांना सह सगळ्यांचं सहकार्य मिळालेलं आहे.
वा, अरे आता काळजी करू नको, आता होणारच. एक नाही दोन भटजी आहे तिथे.
सुतमीशं विघ्नराजं नमामि. सुमुहूर्त सावधान नत्वा स्वां कुलदेवतां च समलां विघ्नेश्वरौ शारदामक्षये कृष्णविवाहकौ सुखमिदं चेतोहरौ शृण्वतां स्वस्यैवान्य गुणानुवर्णनपरी शान्तस्य विश्रान्तये नित्यं सो दरपूर्तये कुहकवो लक्ष्मीपतेर्मङ्गलं सुस्थिता तद्गतेन मनसा पश्यन्ति यै योगिनो
ही मुलगी येते.
धरा, तुम्ही कपाळ सोडीत राहा, मी तांदूळ देत राहतो.
यस्यान्तन्न विदु सुरासुरगणा. लक्ष्मीपतेर्मङ्गलं सुमुहूर्त सावधान. लक्ष्मी कौस्तुभ पारिजातकसुरा धन्वन्तरी चंद्रमा गावः का मधुगा सुरेश्वर गजो रंभादिदेवाङ्गना अश्वसप्तमुखो विषौ हरिधनु शंखो मृदा श्टाम्बुदे रत्नानि चतुर्दश प्रतिदिनं लक्ष्मीपतेर्मङ्गलं सुमुहूर्त सा देव दाराबलंद्रेव विद्याबलंदेव लक्ष्मीपते देर्युगं स्मरामि.
मामा कोणता झाला ते
बाळा घ्या आता धर. यावत ध्वजेंद्र नीला स्फटिकमणिशिला वर्तते मेरुशृंगे. आता पहिला करायचं. यन्मंगलं देवेंद्रस्य प्राप्ते देवस्तम.
काय नाही ते हातीत देऊन काय नाही.
असा हात खाली हात धर, चेहरा दिसून दे. कोणतरी त्या बाजूने फोटो काढा बघा इकडे.
हा
इकडून काढा कोणतरी. यन्मंगलं देवेंद्रस्य दोघाय दिसा या व्यवस्थित. यन्मंगलं देवेंद्रस्य प्राप्ते देवसमागमे ऋषभिः. खाली हात धर, चेहरा दिसून दे. यन्मंगलं देवेंद्रस्य प्राप्ते देवसमागमे.
हम्म, बस बस.
यन्म मम जीवन हेतुना कंठे बध्नामि सुभगे साजीव शरद शतम. खूप जरा घट्ट करा, बाकी मागच्या नाही.
मंगळसूत्र बंधन चालू आहे.
अकोडा आवडा
सध्या परत मांगल्य तंतु नानेन भर्तृ जीवन हेतुना कंठे बध्नामि सुभगे साजीव शरद शतम. त्या पाच जणी हात जर हात लावायला त्या पटकन या इकडे. हात लावा त्यांना, मंगळसूत्राला हात लावा.
नाही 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 नाही
लावले सगळे आला. हात हात लावले, काय करू नको, दिलाय तर.
ते जोडले का
मामा हातात घ्या. मामा काय इकडे घ्या. नारळ एका दोन आहेत, त्या भेटा घ्या एकमेकांका.
ये मामा
करवले इकडे या. भेटा एकमेकांना.
हे घे हे घे तुम्ही हाडे घाला तडे घाला चला. आणि एकामेकाच्या पाया पडला तरी चालतं.
मध्ये कशाला येतं काय कळत नाही हा माणूस.
हे बंधू हा बाळूची पोत त्यांची पोताची. चला बस.
थांबा, मध्ये मध्ये बोलू नका, थोडा आवाज येतो लो.
आता काढ ना.
चला करवले का होता तर करवले घ्या बाजू.
शिवा इकडे बघ.
सायशा सायशा
लवकर काढायला तर तुम्ही उचलून
झाला झाला झाला.
थांबा थांबा, मध्ये मध्ये बोलू नका, थोडा आवाज येतो लो.
सायशा खय गेला?
ही करवली, हे मुलाचे काका काकू, नवरा मुलगा नवरी, करवली
धरा धरा धरा.
मुलीचे हंगामी आई वडील आणि आणखीन एक करवली.
फल अवाप्तये अनेन वरेण अस्यां कन्या उत्पादेश मान संतत्या द्वादश वरान द्वादश परांश पुरुषान पवित्रीकर्तुं आत्मनश्च श्री लक्ष्मीनारायण प्रीतये ब्राह्म विवाह विधिना कन्यादानं करिष्ये.
कन्यादान चालू आहे.
या काढा, हात काढा. तुम्ही इथं कामात आई दादा अंगठी अरे जा तुझ्या काढून जरा हळू घेतली हळू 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 हळू. तुझ्या हाताची ओंजळ कर, तुझ्या हाताची ओंजळ कर. तुझ्या हाताच्या ह्याच्या हातावर जरा गॅप ठेव मध्ये हातावर जरा हात काढी. तुमच्या हाताला अंगठी घ्या, असा हात सावकाश. हा, असा तुम्ही पुढे या. तुमच्या हाताला इथे अंगठीवर हळू पाणी पडलं पाहिजे, बारीक धार. कन्यादारेतु पुण्यम वरद्राम हळू. कन्यादारेतु पुण्यम वरद्राम शिवाप्रसन्न सोम लक्षणी चारणी जातु दीर्घमायुषे शांते पुढे चोटे जातु ब्रह्मलोकवाप्त्यादीना कन्यादानस्य कल्पोक्तफलावाप्तयनेन वर्णमस्यां कन्यायाः उत्पादिष्यमाण संतत्या द्वादश वरान् द्वादश परांश पुरुषान् पवित्रीकर्तो आत्मनस्य लक्ष्मीनारायण प्रीतये. काश्यप गोत्रोत्पन्ना. तुमचं नाव घ्या. शर्मा अहं म्हणायचं. मम समस्त पितॄणां निरतिशयसानंद ब्रह्मलोकवाप्त्यादीनां कन्यादानस्य कल्पोक्तफलावाप्तये अनेन परिणमस्यां कन्यायाः उत्पादेश हळू घाला, पाणी खाली घेतो. अस्यां कन्यायाः उत्पादेशमाण संतत्या द्वादश वरान् द्वादश परांश पुरुषान् पवित्र कर्तुम् आत्मनस्य लक्ष्मीनारायण प्रीतये काश्यप गोत्रोत्पन्नाय. हरे म्हणून हरे हरे जरा तूप घाला. हरे म्हणून हरे हरे त्याच्या ह्याच्या ह्याच्या हातावर डाव्यावर सर. हरे म्हणून हरे हरे वाग्ने नष्ट विवाह प्रदान राजा हरे म्हणून घाल हरे म्हणून कन्या अग्निमय सदा ठेवण उजवा वरती डावा इकडे. अस्यां भार्यात्व सिद्ध्यर्थं राजा होमं करोमि अहं घाला. हरियमाग्नये नमो नमः. सोडा तुम्ही असे ढकलू नको, हात केलं की पडते. हरियमाग्नये नमो नमः. हरियमाग्नये नमः. वरुण नवामरे वरुण वरुणाग्नि नष्टुप विवाह प्रदान राज्य सगळा पेटन ना परत पेट परत त्याच्यावर तुमच्या अंगावर त्याच्यावर घाला परत तूप घाल. वरुण नवामरे वरुणाग्नि नष्टुप भव सामानुरता भव पुत्रांदावै भौस्ते सन्तु जरसटयः प्रजाभ्यः पञ्चपदी भव सामानुरता भव पुत्रांदावै भौस्ते सन्तु जरसटयः ऋतुभ्य षट्पदी भव सामानुरता भव पुत्रांतावै भौस्ते सन्तु जरसटयः सखा सप्तपदी भव सामानुरता भव पुत्रांदावहे बहुस्ते.
गुरुजींचं तंत्र वेगळं आहे. सप्तपदी अशीच म्हणतायत.
झाले ना ते? आता पाय न लावता येते. ये तिकडून ये, फक्त पाय लावू.
धावशीत पाय अंगठो ओढा, नाही तर हात जोड. ये त्याच्यात अंगठा ठेव पाहिजे. ये पुढे पुढे नको, तुझा झाला काय त्या अंगठो ठेव का सुट्टा नाही. तर येताना बरोबर असं हात धर, हात धर, असं नको उलटो. पदे भव मायो भव चतुष्पदे भव प्रजाभ्य पंचपदे भव ऋतुभ्य षट्पदे भव. तसंच धर. सखा सप्तपदे भव. आता मागचा पाय उचलून पुढे ठेव, हा पुढचा पाय मागे ठेव म्हणून हा इथे धर, तो पाय फक्त इकडे धर. तू उभा राहा तिच्या समोर थांब तुझ्या बरोबर.
तो पुढे पाय ठेव, ह्यो पुढे पाय ठेव, तो तो पाय पुढे जाऊन दे.
असा धर, असा धर. अरे डोकं लावा दोघांनी. कन्यादाने पुण्यमरदाम शिवा प्रसन्न सोमनसो रक्षण जासु दीर्घमाय श्री शांती पुष्टी तुष्टी शास्तु.
तेव्हा मंडळी, हा विवाह सोहळा आता संपन्न झालेला आहे. तेव्हा वधूवरांना शुभाशीर्वाद देऊन मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की सावंतवाडी या परिसरामध्ये जे कोणी असतील ज्यांना इतक्या साधेपणाने, सोपेपणाने आणि स्वस्तात विवाह करायचा असेल तर जडे गुरुजींकडे नक्की या हुमरसला. त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. तेव्हा मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.